नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे आपल्या सर्वांचं स्वागत करतो महाराष्ट्र जीवनच्या विशेष कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे मुद्दे राजकारणाचे. राजकारणाचे महत्त्वाचे मुद्दे या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. आज चर्चा करणार आहोत latur gramin मतदारसंघाविषयी. जसं की तुम्ही टायटलमध्ये पाहिले की यावेळी देशमुखांचा टांगा पलटी झाला आहे, पण का पलटी झाला आहे किंवा त्याच्यामागचं रिझन काय आहे, या सगळ्याच बाबतीत आपण चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी हे टायटल मला कसं सुचलं किंवा हे टायटलचं जनक कोण हे पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पाहावा लागेल.
नाही नाही, 100% ह्या 100 नाही, खरं तर 1000% ह्यावेळेस रमेश आप्पाच आमदार होणार. ह्यावेळेस देशमुखांचा टांगा पलटी होणार म्हणजे होणार, एवढी खात्री आमच्या मनामध्ये आहे.
बरं, ठीक आहे. का आपण टांगा पलटी करायला का बसलो तुम्ही?
कारण कसं आहे साहेब माहिती आहे का, ज्यावेळेस 2009ला आपल्या latur gramin विधानसभेची रचना झाली, लातूर शहर वेगळा झाला आणि latur gramin वेगळा झाला, तेव्हापासून 2009पासून 2019पर्यंत ते आतापर्यंत ह्या जनतेनं काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून दिलं आहे. मग पण म्हणजे 3 उमेदवार निवडून दिले म्हणजे ह्या जनतेनं ग्रामीणच्या. मग जेवढा ह्या 15 वर्षामध्ये त्यांना विकास करता आला असता तेवढा त्यांनी विकास तर झालाच नाही. पण Ramesh Appa Karad साहेबांनी एक मागच्या दारानं विधान परिषदेला जाऊन 2.5 वर्षामध्ये ज्यांनी जेवढा त्यांनी 15 वर्षात विकास केला नाही तेवढा त्यांनी 2.5 वर्षामध्ये केलेला आहे.
तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाय आमचा ग्राउंड रिपोर्टचा, ज्यामध्ये एका युवकाने त्याच्यामध्ये पहिल्यांदा हे वाक्य बोललं होतं की यावेळेस latur gramin मतदारसंघामधून देशमुखांचा टांगा पलटी होणार म्हणजे होणारच. आणि झालंही तसं. 23 तारखेला ज्यावेळेस रिझल्ट लागले तर त्यावेळेस Ramesh Appa Karad यांनी 6595 मताची लीड मिळवत Dhiraj Deshmukh यांचा टांगा पलटी केलेला आहे. आता टायटलमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की महत्त्वाचे जे मुद्दे आहेत की नेमका टांगा पलटी का झाला, म्हणजे तिथून सीट का हरली, याविषयी सगळी सविस्तर चर्चा करूयात. मी काही मुद्दे काढले, जवळपास 6 महत्त्वाचे मुद्दे मला वाटतात या सगळ्या गोष्टींमध्ये. त्या 6 मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. थेट विषयाकडे जाऊयात आणि सुरुवात करूयात. देशमुखांचा टांगा पलटी होण्याचा पहिला जो मुद्दा आहे, तुम्हाला असं वाटतं की Dhiraj Deshmukh यांचा मतदारसंघातील जनसंपर्काची कमतरता. म्हणजे Dhiraj Deshmukh आम्ही ज्या ज्यावेळेस वेगवेगळ्या गावांमध्ये भेटी दिल्या, लोकांसोबत चर्चा केली, तर त्यावेळेस एक मुद्दा प्रकर्षानं प्रामुख्यानं आम्हाला जाणवला, तो म्हणजे त्या वेळेसचे तत्कालीन आमदार Dhiraj Deshmukh यांचा जनसंपर्क बऱ्यापैकी कमी होता.
आमदार कशाला कुठं असते तीच पता नाही आम्हाला, आणि आम्ही कशाला आमदाराला भेटायला जाऊ, निवेदन देता नुसतेच झालं.
मतदारसंघामध्ये बरीचशी लोकं आम्हाला अशी पण भेटली की ते बोलायचे की Dhiraj Deshmukh एकदा तरी या गावामध्ये आलेत का हे आम्हाला सांगा. त्यावर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडे कसलंही उत्तर नसायचं. त्यामुळं ही गोष्ट खूप चालली मतदारसंघामध्ये आणि याचा विरोधकांनी भरपूर फायदा घेतला आणि नेहमी हेच वाक्य पुढे करण्यात आलं की विद्यमान आमदारांचा धीरज देशमुखांचा या ठिकाणी कसल्याही पद्धतीचा म्हणावा तसा जनसंपर्क नाही, जनतेमध्ये काय चालू आहे, जनतेच्या काय समस्या आहेत ते त्यांना अजिबात माहीत नाही. त्यामुळं त्यांच्यासाठी हा सगळ्यात मायनस पॉईंट ठरला. आणि त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट की प्रत्येक गावामध्ये त्यांचा जो जनसंपर्क होता तो पण एका विशिष्ट 1-2 घरापुरता होता. त्यामुळे झालं असं की गावातील लोकांनी हे पण तक्रारी केल्या की आमदार साहेब फक्त मोजक्या 1-2 घरामध्ये जातात, आम्हाला विचारत नाहीत, आम्ही जर त्यांना भेटायला गेलो तर ते उपलब्ध नसतात, आम्हाला 2-2 3-3 तास त्यांच्या घराच्या बाहेर बसावं लागतं, ऑफिसच्या बाहेर बसावं लागतं. त्यामुळं पण लोकांमध्ये एक नाराजगीचा सूर होता. आणि ही जी महत्त्वाचा मुद्दा आपण इथं अधोरेखित केला आहे की देशमुख यांचा मतदारसंघातील जनसंपर्क कमी होता, हा त्यांच्यासाठी मायनस पॉईंट ठरलेला आहे. या उलट जे त्यांच्यासोबत लढत होती ते Ramesh Appa Karad यांचा मात्र जनसंपर्क चांगला होता. कारण आम्ही ज्या ज्या गावामध्ये फिरलो आहेत तर त्या त्या गावामध्ये मतदारसंघातील जवळपास सगळ्याच गावामध्ये Ramesh Appa Karad यांनी 2-2 3-3 राऊंड मारले होते इलेक्शनच्या आधी. आणि जसं 2.5 वर्षापासून ते आमदार म्हणून या मतदारसंघामध्ये फिरत होते तर भरपूर लोकांच्या गाठीभेटी, सर्वसाधारण कार्यकर्त्यापासून ते नेते मंडळीपर्यंत बऱ्याच लोकांना ते भेटायचे, त्यांच्या समस्या जाणून घ्यायचे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की कार्यकर्त्यांनी असंही सांगितलं की ज्यावेळेस आम्ही रमेश आप्पांच्या ऑफिसला जात होतो तर त्यावेळेस सगळ्यांसाठी ही दारं खुली होती. एक सर्वसामान्य कार्यकर्ता, सर्वसामान्य मतदारसंघातील माणूस देखील रमेश आप्पाला भेटू शकत होता, बोलू शकत होता आणि वेगवेगळ्या समस्यांविषयी त्याला आलेल्या अडीअडचणीविषयी चर्चा करत होता. त्याच्यामुळे ही गोष्ट, या दोन्ही गोष्टींमध्ये खूप मोठी तफावत होती आणि या गोष्टीचा विरोधकांनी परिपूर्ण इथं फायदा घेतलेला आपल्याला दिसून येतोय आणि जनसंपर्काचा मुद्दा या प्रचारामध्ये चांगलाच गाजला. दुसरा आपण मुद्दा बघूयात, Dhiraj Deshmukh यांचा टांगा पलटी झाला. त्याचं दुसरं कारण मला असं वाटतं की आमदारकीच्या कार्यकाळात विकास कामांची कमतरता. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, तुम्ही मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये कामाचे बॅनर पाहिले होते, पण त्याची चिरफाड तिथल्या नागरिकांनीच केली आणि सांगितलं की ही कामं आधीच्या आमदार निधीतले आहेत, परत काही काम रिन्यू केलं आहे किंवा दुसऱ्या जसं की जिल्हा परिषदच्या निधीमधून आलेली काही कामं आहेत, वेगवेगळ्या निधीमधून आलेली कामं ते हे स्वतःच्या नावावर इथं करत आहेत आणि त्याचे बॅनर वगैरे लावलेले आहेत. ते कामं आम्हाला प्रत्यक्षात दाखवा असं सुद्धा लोकांनी त्या ठिकाणी म्हणलेलं आहे. तर ही गोष्ट खूप मायनस ठरली मतदारसंघामध्ये. याचंही उत्तर स्थानिक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना देता आलं नाही, त्यामुळं सुद्धा अनेक अडचणींचा सामना करावा लागला. याउलट Ramesh Appa Karad यांचं प्रत्येक गावांमध्ये चांगला निधी होता आणि कामं प्रत्येक कार्यकर्त्याला तोंडपाठ होती आणि फक्त तोंडपाठच नाही तर ते कामं दाखवू पण शकत होते. म्हणजे गावातील एखादा रस्ता झाला आहे महत्त्वपूर्ण तर ते तुम्हाला पाहायला मिळत होतं. शेतरस्ता आहे एखादा तर ते पण त्यांना पाहायला मिळत होतं. मग जसं की प्रत्येक गावातील शेतरस्ते आहेत, गावातील पाणी पुरवठा आहे, शेतकऱ्यांच्या विविध योजना आहेत, जसं की काही गोठे आहेत, काही शेड वगैरे मिळाले शेतकऱ्यांना. तर या संदर्भात पण Dhiraj Deshmukh यांचा पाठपुरावा कमी होता, त्यांच्याकडे शेतकरी प्रश्न कमी घेऊन जात होते कारण संपर्क नव्हता. त्याच्यामुळे याचाही मोठा फायदा Ramesh Appa Karad यांना झालेला आहे. जनसंपर्क आणि त्याचबरोबर विकास कामाची गती त्यांच्याकडे जास्त होती. कुठल्या गावामध्ये 60 लाख, कुठल्या गावामध्ये 1 कोटी, कुठल्या गावामध्ये 1 कोटी 20 लाख, ते असं मोठं बजेट ग्रामीण भागामध्ये, ग्रामीण मतदारसंघामध्ये रमेश आप्पांच्या निधीतून गेलेलं होतं आणि त्याचा परिपूर्ण फायदा या प्रचारामध्ये झालेला आपल्याला दिसून येते. टांगापलटी होण्याचं तिसरं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की उसाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांचा रोष होता. शेतकऱ्यांचं या प्रकरणात काय म्हणणं होतं की उसाला FRP प्रमाणे भाव दिला जात नाही. मतदारसंघामध्ये बरेचसे कारखाने देशमुख कंपनीचे आहेत, त्यांच्या अंडर आहेत आणि मांजरा पट्ट्यातील बरेचसे कारखाने आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. तर ऊसाला योग्य तो भाव दिला जात नाही, शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागते, पाचटीचे बरेचसे पैसे कपात केले जातात, अशा बऱ्याचशा तक्रारी मतदारसंघातील शेतकऱ्यांनी वारंवार केल्या. याला खोडायला किंवा शेतकऱ्यांची समजूत काढायला किंवा हा मुद्दा पटवून द्यायला देशमुखांची टीम कमी पडली असं मला वाटतं. देशमुखांची प्रचार यंत्रणा कमी पडली आणि कार्यकर्त्यांची ही यंत्रणा कमी पडलेली आहे असंच आपल्याला दिसतंय. FRP प्रमाणे उसाला भाव नाही आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना कारखान्याचे शेअर्स दिले जात नाही अशी पण तक्रार बऱ्याचशा शेतकऱ्यांनी केली. त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी किंवा इतर पक्षाचं काम करतो आणि हे जर तिथं समजलं तर आम्हाला शेअर्स दिले जात नाहीत. हे एका गावामध्ये नाही तर बऱ्याचशा गावातून अशी तक्रार आली. त्यामुळं सुद्धा याचा निगेटिव्ह इफेक्ट मतदारसंघामध्ये पडला की जर आपण आज थोडंही त्यांच्या विरोधात बोललो तर आपल्याला आपली अडवणूक केली जाते की काय असं लोकांना वाटायला लागलं. आणि म्हणून याची सुद्धा क्लॅरिटी काँग्रेसच्या टीमला करता आली नाही की असं काही नाही, हे त्यांना असं स्पष्टपणे लोकांमध्ये रुजवता आलेलं नसल्याचं आपल्याला इथं दिसून येते. चौथं महत्त्वाचं कारण आपण इथं डिस्कस करणार आहोत ते म्हणजे लातूर ग्रामीणच्या मतदारांना ग्राह्य धरलं जाणं. म्हणजे झालं असं की मागच्या 3 टर्ममध्ये म्हणजे जवळपास 15 वर्षामध्ये लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेसची आमदार राहिलेले आहेत, काँग्रेसचे उमेदवार निवडून आले आहेत, ज्यामध्ये शिंदे होते, त्याच्यानंतर Dhiraj Deshmukh होते, त्याच्या आधी पण एक आमदार होते, भिसे आमदार होते. तर हे बरीचशी मंडळी 2009, 2014 आणि 2019मध्ये मोदीच्या लाटेमध्ये सुद्धा काँग्रेसनं हा गड राखण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. मग त्याच्यामुळं हे ग्राह्य धरलं गेलं होतं की हा गड आपला आहे, या परिसरामध्ये आपल्या फॉलोअर्सची, आपल्या मतदारांची संख्या जास्त आहे, हा मतदार कुठेही वळणार नाही. त्याच्यामुळे हे ग्राह्य धरल्यामुळे कुठंतरी ताकद लावायला ही मंडळी कमी पडली, त्यांची ताकद कमी पडली, त्यांची प्रचार यंत्रणा कमी पडली असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्याचबरोबर मतदारसंघामध्ये कारखानदारी मोठी आहे, बँकावर चांगला होल्ड आहे, तर हे पण एक कारण होतं की ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं इथला मतदार आपल्यालाच निवडून देईल. आणि तुम्ही लीड जर पाहिली 2009, 2014 आणि 2019ची तर लीड चांगलीच होती. 2014मध्ये मला वाटतं 10,000ची लीड होती, 2009मध्ये मोठी लीड होती, 2019मध्ये तर खूपच मोठी लीड या ठिकाणी काँग्रेसच्या उमेदवाराला भेटली होती. मग ह्याचं गणित सगळं जर ज्यावेळेस मांडण्याचा प्रयत्न होतो, याचं गणित ज्यावेळेस बसवण्याचा प्रयत्न केला जातो, तर त्यामध्ये चित्र असं होतं की आता तर महाविकास आघाडीचंच लोकसभेमध्ये बोलबाला झाला मराठवाड्यामध्ये, त्यामुळं ही जागा आपल्याला कन्फर्म आहे हे अशा पद्धतीनं लातूर ग्रामीणच्या मतदारांना ग्राह्य धरण्यात आलं आणि त्यामुळं कदाचित तिथं या विषयावर पण टांगापलटी झाला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. पाचवा मुद्दा जो मला महत्त्वाचा वाटतो तो म्हणजे मराठा आंदोलनाचा फायदा होईल ही धारणा होती, कारण जरांगे पाटील यांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर याचा फायदा महाविकास आघाडीला होईल अशी सगळ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांची समजूत झाली होती. त्याचं कारण होतं की महाविकास आघाडी वारंवार जरांगे पाटील यांच्या संपर्कामध्ये होती. जरांगे पाटलांचा नेहमीच स्टँड असा असायचा की महायुतीच्या विरोधामध्ये किंवा मग सरकारच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं राहिलेलं आहे. त्यामुळं बऱ्याच राजकीय विश्लेषकांना असं वाटत होतं की जरांगे पाटील यांची माघार घेणं म्हणजे एक प्रकारे महाविकास आघाडीला त्याची पुरेपूर मदत होईल, कारण हा पॅटर्न आपल्याला लोकसभेमध्ये दिसून आला होता. लोकसभेच्या इलेक्शनमध्ये बऱ्यापैकी महायुतीला मोठं नुकसान महाराष्ट्रामध्ये सोसावं लागलं होतं, सहन करावं लागलं होतं. तर त्या अनुषंगानं चित्र स्पष्ट होतं की आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा जरांगे फॅक्टर इथं कामाला येईल आणि ही सगळी मराठा मतं किंवा मराठा फॅक्टर इथं कामाला येऊन महाविकास आघाडीलाच पूर्णपणे याचा फायदा होईल अशी नेत्यांची समजूत झाली होती. परंतु या ठिकाणी पण झालं कसं, उलटं गणित पडलं सगळं, कारण हे ग्राह्य धरणं थोडं चुकीचं ठरलं. Ramesh Appa Karad विरोधी त्यांचे उमेदवार होते Dhiraj Deshmukh यांच्यासोबत लढणारे, तर त्यांनी याचा पुरेपूर फायदा घेत प्रत्येक गावांमध्ये भेटी दिल्या, प्रत्येकांना समजून सांगितलं की महायुती मराठा समाजाच्या सोबत आहे आणि तुम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी आम्ही इथं देणार आहेत, सरकार यावर खूप पॉझिटिव्ह आणि चांगल्या पद्धतीने विचार करते. त्यामुळं हा फायदा, हा प्रचार अतिशय चांगला कामाला आला आणि लोकांनी तिथं सपोर्टसुद्धा दाखवला असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटी आणि महत्त्वाचं आणखी की महायुतीची लाडकी बहीण योजना आणि शेतकऱ्यांचं अनुदान हा सहावा मुद्दा आहे मतदारसंघामध्ये धीरज देशमुखांचा टांगापलटी होण्याचं. त्याचं कारण असं की जुलै महिन्यामध्ये, जुलै 2024मध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली, अनाऊन्स केली जूनमध्ये आणि त्याचं प्रत्यक्षात काम पण सुरू झालं जुलैमध्ये. त्यामुळे याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये झाला आणि आता सगळ्यात मोठा फटका महाविकास आघाडीला बसला. बऱ्याचदा असं वाटलं होतं की कमी अधिक प्रमाणामध्ये होईल, इतकंसं काही त्याचा फायदा होणार नाही, परंतु लाडक्या बहीण योजनेची अंमलबजावणी, महिलांच्या खात्यामध्ये पडलेले पैसे आणि त्याचा झालेला मोठा प्रचार आणि प्रसार, थोडक्यात जाहिरात आपण म्हणूयात, तर ही जाहिरात महिलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये महाविकास आघाडी ही जाहिरात महिलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये महायुती सक्सेस ठरली. वेगवेगळ्या पद्धतीनं आपापल्या पद्धतीनं सरकारी यंत्रणांनी असेल किंवा मग वर्त माध्यमातून असेल, न्यूजच्या माध्यमातून असेल, महायुतीचा ही योजना लोकांपर्यंत व्यवस्थितपणे पोहोचली आणि त्यामुळं महिला मतदारांचा महायुतीला चांगलाच फायदा झालेला आपल्याला दिसून येते. तरी महत्त्वाची 6 कारणं आपण इथं आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहे. मुद्दे राजकारणाचे या विशेष कार्यक्रमामध्ये आपण हे डिस्कस करतोय. थोडक्यात सांगायचं काय तर हे सगळे मुद्दे आम्ही स्वतः ग्राउंडवर फिरून लोकांसोबत कनेक्ट करून लोकांसोबत डिस्कस करून घेतलेले आहेत. दुसऱ्याही काही प्लस बाजू होत्या धीरज देशमुखांच्या की त्यांचा राजकारणातला अनुभव, त्यांच्या फॅमिलीचा चांगला अनुभव होता. जनसंपर्क जरी प्रत्येक व्यक्तीपर्यंत नसला तरी काही महत्त्वाचे त्या त्या गावातले स्थानिक जे लोक असतात, जे चांगले पुढारी असतात आपण म्हणूयात, त्यांच्यासोबत त्यांचा चांगला संपर्क होता. परंतु मताची गणितही प्लस मायनस होत राहतात. मला वाटतं की ही निवडणूक म्हणावी तितकी लाईट घेण्यासारखी नव्हती. याच्यावर थोडं सिरियसपणे काम व्हायला पाहिजे होतं आणि ते होताना आपल्याला दिसून आलं नाही. तर हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आणि आणखी कोणत्या मतदारसंघाविषयी आपण थोडंसं डिस्कस करूयात किंवा त्या मतदारसंघातली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे ते पण मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आमचा हा नवीन कार्यक्रम तुम्हाला कसा वाटतो हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा एका नवीन माहितीसह, एका महत्त्वपूर्ण राजकीय मुद्द्यासोबत. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र जीवन न्यूज माझ्यासोबत. धन्यवाद.